डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझ्या होता. निघाले पंढरीच्या वाटान विठ्ठल संगती माझ्या होता. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. घरी आहे देवा मला लेकी सुना. घरी आहे देवा मला लेकी सुना. म्हणूनच घेतला मी हातात विणा. म्हणूनच घेतला मी हातात विणा. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. घरी आहे देवा मला मुलं बाळ. घरी आहे देवा मला मुलं बाळ. म्हणूनच घेतला मी हातात टाळ. म्हणूनच घेतला मी हातात टाळ. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो हो हो. कंटाळून गेले देवा या संसारी. कंटाळून गेले देवा या संसारी. म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी. म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो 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 हो. कंटाळून गेले देवा घरीदारी. कंटाळून गेले देवा घरीदारी. धरते तुझी एकादशी, करीते मी पंढरीची वारी. धरिते तुझी एकादशी, करीते मी पंढरीची वारी. अन डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. हो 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 हो.
तुकाराम सांगून गेले भजन करा, तुकाराम सांगून गेले भजन करा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. निघाले पंढरीच्या वाटा न विठ्ठल संगती माझा होता. निघाले पंढरीच्या वाटा न विठ्ठल संगती माझा होता. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा. डोहीवर घेऊन गाथान निघाले पंढरीच्या वाटा.